अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
दोन हजार झाडे लावण्याचा ‘ऋतूसंकल्प’ यशस्वी. निसर्ग समृद्ध असलेले कोल्हापूर पर्यावरणाच्या दृष्टीने अधिक समृद्ध करण्यासाठी कोल्हापूरकरांनी आज पुढचे पाऊल टाकले आहे. माय ट्री माय कोल्हापूर उपक्रमाअंतर्गत वृक्षप्रेमी व्यक्ती आणि नागरिकांच्या साथीने एकाच दिवशी एकाच ठिकाणी दोन हजार झाडे लावण्याचा रेकॉर्ड ब्रेक ‘ऋतूसंकल्प’ आज यशस्वी झाला. या झाडांची निगा राखण्याबरोबरच आपल्या भावी पिढीपर्यंत झाडे लावा आणि झाडे जगवाचा संदेश या माध्यमातून उपस्थितांनी द्यावा, हरित कोल्हापूरचे स्वप्न साकार करावे असे आवाहन आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. आमदार ऋतुराज पाटील यांच्या संकल्पनेतून रविवारी राजाराम तलाव परिसरात एकाच वेळी दोन हजार झाडे लावण्यात आली. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार पाटील बोलत होते. यावेळी आमदार ऋतुराज पाटील यांनी उपस्थितांना पर्यावरण रक्षणाची शपथ दिली. आमदार ऋतुराज पाटील म्हणाले, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जाहीरनाम्यात दरवर्षी पाच हजार झाडे लावण्याचे आपण जाहीर केले होते. यानुसार दोन वर्ष वृक्ष लागवड करण्यात आली. मात्र कोरोना संकटाच्या काळात हे करणे शक्य झाले नाही. आज आपल्या सर्वांच्या साथीने राजाराम तलाव परिसरात दोन हजार झाडे लावली आहेत. या झाडांची कायमस्वरूपी निगा राखण्याची जबाबदारी आपण घेतली आहे. उजाळवाडी ग्रामपंचायतीचे यासाठी चांगले सहकार्य लाभले असून त्यांनी पाण्यासाठी टँकर उपलब्ध करून दिले आहेत. उर्वरित तीन हजार झाडे मतदारसंघात ठिकठिकाणी लावली जाणार आहेत. या रेकॉर्ड ब्रेक उपक्रमास तरुणाईचा प्रचंड प्रतिसाद लाभला. यावेळी विविध असोसिएशनचे पदाधिकारी, विविध वृक्षप्रेमी संघटना, ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर महादेव नरके यांनी केले. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.